देश व राज्यातील विविध महत्त्वाच्या बातम्या पाहण्याकरिता आपल्या हक्काचे पत्रकार Times या ब्लॉगस्पॉट, फेसबुक, न्यूज पेपर व यूट्यूब चॅनलला लाईक व सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.
म्हसवड, तालुका माण, जिल्हा सातारा येथील श्रीमंत भैय्यासाहेब राजेमाने महाविद्यालय, म्हसवड येथील दोन हजार चार कला शाखेचा दुसरा गेट टुगेदर उत्साहात संपन्न झाला. वीस वर्षांनंतर दुसऱ्या वर्षी पुन्हा वर्गमित्र एकत्रित आले. या सर्वांच्या उपस्थित खेळी मेळीच्या वातावरणात गेट टुगेदर स्नेहमेळावा संपन्न झाला. यावेळी उपस्थित असलेल्या सर्वांचे स्वागत करण्यात आले. तसेच ज्यांच्या उपस्थितीमुळे आजचा गेट टुगेदर यशस्वी झाला त्यांचेही आभार मानण्यात आले आणि ज्यांना गेट टुगेदरला काही अडचणीमुळे येता आले नाही त्यांनी इथून पुढे होणाऱ्या पुढील वर्षी गेट टुगेदरसाठी आपला खूप किंमती वेळ काढून गेट टुगेदर यशस्वी पार करण्यासाठी सहकार्य करण्याचे आवाहन करण्यात आले. विशेषतः यावेळी दहावी बारावी मध्ये गुणवंत विद्यार्थ्यांचा शालेय भेट वस्तू देऊन सत्कार करण्यात आला.
आपल्या हक्काचे पत्रकार Times न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.